आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
दोन दिवसांपूर्वी चाळीसगाव शहरात राहणाऱ्या अमीर उर्फ बबडी निसार शेख याने फेसबुक अकाउंटच्या पोस्टमध्ये भडकाऊ लिखाण केलं होतं. हिंदू धर्मीयांच्या तीर्थयात्रांबाबत देखील बदनामीकारक कमेंट केल्याने त्याच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी होत होती. सोशल मीडियावर याबाबत माहिती पसरताच सदर बबडी शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. प्रतिबंधात्मक कारवाई करून समज देऊन त्याला सोडून दिले होते. त्यामुळे आज सकल हिंदू समाजाने अमीर उर्फ बबडी निसार शेख याला अटक करावी या मागणीसाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पक्षासह वारकरी संप्रदाय व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज अमीर उर्फ बबडी निसार शेखवर हिंदूंच्या हेतुपूर्वक धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे शहाण्णव एक अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.